नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम पीक विमा दोन हजार तेवीस निधी मंजूर करण्यात आली आहे. ही निधी राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीकडे देण्यात आली आहे. दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख रुपये. मित्रांनो, तुम्ही दोन हजार तेवीसमध्ये खरीप Pik Vima भरला असेल तर तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. उर्वरित हिस्सा तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. या संदर्भातील शासन निर्णय पूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. सर्वसमावेशक Pik Vima योजना खरीप दोन हजार तेवीस अंतर्गत उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख एकोणसत्तर हजार आठ नऊशे अठ्ठावन्न इतका निधी योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागांतर्गत तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, रब्बी हंगामासाठी आपण यापूर्वीचा एक व्हिडिओ पाहिला, त्यामध्ये रब्बी हंगामामध्ये जे शेतकरी भरलेले आहेत अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती सुद्धा Pik Vima जमा होणार आहे. तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की एकदा पाहून घ्या. कृषी आयुक्तालयाने सादर केलेली मागणी आणि केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांना विचार करता सर्वसमावेशक पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस अंतर्गत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, जे नऊ कंपन्या आहेत, नऊ कंपन्यांचे नावे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहेत. या नऊ कंपन्यांमध्ये ज्या शेतकऱ्याने Pik Vima भरलेला असेल अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा Pik Vima जमा होणार आहे. उर्वरित राज्य सरकारचा जो काही हिस्सा कंपनीकडे पाठवायचा होता, कंपनीकडे राज्य सरकारने ही निधी पाठवलेली आहे. काही दिवसाच्या नंतर तुमच्या खात्यावरती ही रक्कम लवकरच जमा होईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.